दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी अ, मेट्रो मॉलच्या रिलायन्स अ, स्टोअरमधून अ, एक मोबाईल अ, ॲपल कंपनीचा, किंमत जवळपास एक लाख दहा हजार रुपयाचा, एक मुलगा आणि एक मुलगी सोबत आले आणि त्यांनी चोरून नेला होता. सदरबाबत सी सी टी व्हीच्या मार्फतीने आम्ही तपास केला आणि त्यातील दोन आरोपी, एक मुलगा आणि एक मुलगी असे अरेस्ट केलेले आहे. मुलाचे नाव सागर साहू आहे तर मुलीचे नाव प्रियंका मेनन आहे. या दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून हा किमती मोबाईल जो गेला होता ॲपल कंपनीचा, तो रिकव्हर करण्यात आलेला आहे.
ते चोरी कशाला करत होते सर? काय त्यांचा मोटिव्ह काय होते?
अ, अ, थोडं डिटेलमध्ये तपास करणं बाकी आहे आणखी, परंतु यांनी एक अ, केबल जो आहे या मोबाईलसोबतच एक केबल चोरी केलेला आहे, तो मात्र अ, कल्याण पश्चिममधून केलेला आहे.
त्यांच्यावर काय काय कोणा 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 दाखल आहे का कोणी कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये?
यापूर्वीचे काही गुन्हे दाखल सध्या तरी रेकॉर्डवरती दिसून येत नाहीत, परंतु अधिक चौकशी करीत.